नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लाईव्ह क्लासमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण यापूर्वीच्या भागामध्ये बहुपदी प्रकरण तिसरं polynomials या प्रकरणाचा अभ्यास एक भाग यापूर्वी घेतलेला होता. आज आपण याच प्रकरणातील जे की गणित भाग एक पेपर फर्स्ट मधील चॅप्टर नंबर थ्री polynomials बहुपदी या प्रकरणाचा आता पुढील अभ्यास या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये आपण यापूर्वीच्या भागामध्ये बहुपदीमधील सहगुणक किंवा बहुपदीची कोटी याविषयी माहिती घेतली होती. त्यामध्ये बहुपदीची कोटी पाहत असताना की दिलेली बहुपदी एका चलातील असेल तर त्या बहुपदीची कोटी आणि दिलेली बहुपदी जर एकापेक्षा अनेक चलातील असेल तर त्या बहुपदीची कोटी कशी लिहितात. दिलेल्या बहुपदीतील चलाच्या सर्वोच्च घातांकाला आपण बहुपदीची कोटी असं म्हटलेलं होतं. आणखी जर दिलेल्या बहुपदीमध्ये दोन चल असतील, एकापेक्षा जास्त चल असतील तर त्या बहुपदीची कोटी म्हणजे की त्या दिलेल्या बहुपदीमधील जे अनेक चल आहेत त्या चलाच्या कोटीची बेरीज केली जाते किंवा घातांकाची बेरीज केली जाते आणि कोणत्या पदातील घातांकाची बेरीज सर्वात जास्त येते तर ती बेरीज म्हणजे त्या अनेक चलातील बहुपदीची कोटी असते, असं आपण यापूर्वीच्या भागामध्ये पाहिलेलं होतं. आज आपण बहुपदीचे प्रकार टाइप्स ऑफ polynomials ते दोन प्रकार सांगता येतात. जसं की त्रिकोणाचे प्रकार असा जर प्रश्न असेल किंवा त्रिकोणाचा प्रकार हा घटक अभ्यासत असताना आपल्याला त्रिकोणाचे प्रकार दोन भागावरून पडतात. नंबर एक बाजूवरून पडणारे आणि कोनावरून त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात. जसं की बाजूवरून त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात म्हणजे त्रिकोणाचे मुख्य दोन प्रकार, एक बाजूवरून पडणारे, कोनावरून पडणारे. तसं बहुपदीचे प्रकार पडत असताना ते दोन प्रकारची बहुपदी असते किंवा ते प्रकार दोन भागावरून पडतात की एक कोटीवरून आणि दुसरं त्यातील पदावरून. मग कोटीवरून बहुपदीचे प्रकार लिहित असताना जर दिलेली बहुपदी एका चलातील असेल तर त्या बहुपदीचे प्रकार कोणत्या रीतीने पडतात की दिलेल्या बहुपदीची कोटी एक असेल पहा, दिलेल्या बहुपदीची कोटी एक असेल तर त्या बहुपदीला आपण रेषीय बहुपदी असं म्हणणार आहोत. की ज्या बहुपदीची कोटी एक आहे तिला आपण रेषीय बहुपदी म्हणतोय. आणि दिलेली बहुपदी एकाच चलातील आहे परंतु त्या बहुपदीची कोटी दोन आहे, म्हणजे दिलेल्या बहुपदीमध्ये चलाचा घातांक जास्तीत जास्त दोन आहे तर त्या बहुपदीला आपण वर्ग बहुपदी असं म्हणणार आहोत. आणि यातला तिसरा प्रकार की जर दिलेल्या बहुपदीमध्ये कोटी तीन असेल तर त्या बहुपदीला घन बहुपदी असं म्हणणार आहोत. मग आता इथं आपण त्या बहुपदीमध्ये असणाऱ्या चलांचा विचार केलेला, त्या बहुपदीमध्ये असणाऱ्या पदांचा विचार केलेला नाही. एक रेषीय बहुपदी, दुसरी वर्ग बहुपदी, तिसरी घन बहुपदी. मग हे झाले कोटीवरून बहुपदीचे पडणारे प्रकार. मग रेषीय बहुपदीचं सामान्य स्वरूप दिलं केलंय की ए एक्स अधिक बी, म्हणजे या ठिकाणी चलाचा घातांक एक आहे, याला आपण रेषीय बहुपदी म्हणणार आहोत. दुसरा प्रकार वर्ग बहुपदी, की दिलेल्या बहुपदीमध्ये कोटी दोन आहे. जर दिलेल्या बहुपदीमधली कोटी दोन असेल तर त्या बहुपदीला आपण वर्ग बहुपदी असं म्हणणार आहोत. आणि वर्ग बहुपदीचं सामान्य रूप a x square plus b x plus c या पद्धतीनं असेल. आणि तिसरा जो प्रकार पडतो या कोटीवरून पडणाऱ्या बहुपदीचा, तर तो तिसरा प्रकार म्हणजे कोणता असेल तर गहू घन बहुपदी. आणि मग a x cube plus b x square plus c x plus d. बघा आता रेषीय बहुपदीमध्ये तुम्हाला दोन पद आढळतील, वर्ग बहुपदीमध्ये तुम्हाला तीन पद आढळतील आणि घन बहुपदीमध्ये तुम्हाला चार पद आढळतील. इथं एक, दोन, तीन आणि चार घन बहुपदीमध्ये, वर्ग बहुपदीमध्ये एक, दोन, तीन हे सामान्य रूप आहे त्या बहुपदीचं, वर्ग बहुपदीचं. आणि रेषीय बहुपदीमध्ये ए एक्स आणि बी ही दोन पदं तुम्हाला या ठिकाणी आढळून येतील. म्हणजे या बहुपदीमधील चलाच्या कोटीवरून ती बहुपदी तिचा प्रकार कोणता आहे हे आपणाला कळतं. कोटी एक असेल तर त्या बहुपदीला रेषीय बहुपदी, कोटी दोन असेल तर त्या बहुपदीला वर्ग बहुपदी आणि कोटी तीन असेल तर त्या बहुपदीला घन बहुपदी असं आपण म्हणतो. Types of polynomial based on the degree. When the given polynomial their degree is one, then that type of polynomial is called linear polynomial. अशा बहुपदीला की ज्या बहुपदीमध्ये डिग्री वन आहे, चलाचा घातांक एक आहे, त्या बहुपदीला आपण लिनियर पॉलिनॉमियल असं म्हणू. त्यानंतर जर डिग्री दोन असेल, कोटी दोन असेल दिलेल्या बहुपदीची, तर त्याला क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आणि तिसरा कोटी तीन असलेल्या बहुपदीला आपण क्युबिक पॉलिनॉमियल असं म्हणणार आहोत.
When degree uh, degree of given polynomial is three, then that type of polynomial is called cubic polynomial. Degree of given polynomial is two, that type of uh, polynomial is called quadratic polynomial. And uh, when degree of given polynomial is one, then that type of polynomial is called linear polynomial. Standard form of linear polynomial is ax plus b, which is a standard form of linear polynomial, ax plus b. Then the standard form of quadratic polynomial, which is a ax square plus bx plus c. There are three, three terms, ax square plus bx and plus c. And in cubic polynomial there are four terms, which is ax cube plus bx square plus cx plus d. D is a constant. These a स्थिर, याला आपण स्थिर पद असं म्हणतो डी ला. इथं नुसती संख्या आहे. म्हणजे क्युबिक पॉलिनॉमियल मध्ये घन बहुपदीमध्ये चार पद, वर्ग बहुपदीमध्ये तीन पद आणि रेषीय बहुपदीमध्ये दोन पद आपणाला आढळून येतात. इथं पदांची संख्या महत्वाची नाही, कदाचित एक वर्ग बहुपदीमध्ये दोनच पद येतील असं काही नाही. इथं जरी तीन सांगितले असेल तरी मग ए एक्स वर्ग प्लस सी, किंवा ही जर बहुपदी अशी असेल की चार एक्स चा वर्ग अधिक सात. आता तुम्ही म्हणाल इथं तर वर्ग बहुपदी आहे, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आहे, but there are only two terms, इथं दोनच पद कशी काय आहेत? तर इथलं मधलं जे पद आहे त्याचा कोइफिशियंट हा झिरो आहे आणि म्हणून कदाचित ते पद या ठिकाणी अबसेंट असेल. असू शकतं तसं की here a b c are coefficient and a not equal to zero. म्हणजे दिलेल्या जरी ती वर्ग बहुपदी असेल आणि प्रत्येक वेळी वर्ग बहुपदीमध्ये तीनच पद असतील असं नाही. उदाहरणार्थ इथं चार एक्स वर्ग अधिक पाच एक्स अधिक सहा, वर्ग बहुपदीचं सामान्य रूप x square plus b x plus c. This is the standard form of quadratic quadratic polynomial and there are three terms, which is ax square plus bx plus c. But in given polynomial, here given polynomial is four x square minus seven. Here only two terms. इथं दोनच पद आहेत. मग तुम्ही म्हणाल की वर्ग बहुपदीमध्ये तर तीन पद असतात आणि इथं तर दोनच पद कशा आहे? ही दिलेली बहुपदी तर वर्गपदी बहुपदी आहे. These are the quadratic polynomial. Why? The coeffi uh, the degree of this given polynomial is two, therefore this is a quadratic polynomial. या बहुपदीची कोटी दोन आहे म्हणून याला आपण वर्ग बहुपदी म्हणतो आणि वर्ग बहुपदीचं सामान्य रूप हे आहे. मग याच्यामध्ये तीन पद आहेत पण दिलेली या बहुपदीमध्ये दोन, इथं मधलं पद झिरो आहे. जसं की a four x square plus zero x minus seven आणि मग इथं दोनच पद येतील, कारण मायनस सेवन एक्स या ठिकाणी जे आहे ते आता घ्यायची गरज नाही. Zero into x is equal to zero, therefore four square minus seven. These are the quadratic polynomial, but terms in the given polynomial is only two. दोनच पद आहेत, म्हणजे पद महत्वाचे नाही, त्या बहुपदीचा घातांक महत्वाचा आहे किंवा त्या बहुपदीची कोटी महत्वाची. म्हणजे मग ते पद एक असू द्या, कदाचित त्या ठिकाणी एकच पद येईल वर्ग बहुपदी जरी असलं तरी. उदाहरणार्थ चार एक्स वर्ग, हा ही कोणती बहुपदी आहे? एक वर्ग बहुपदी आहे. These are the quadratic polynomial. परंतु इथं पद तर एकच आहे, कारण मग बाकीचे पुढचे पद दोन शून्य आहे. इथं असं सांगता येईल की चार एक्स वर्ग अधिक शून्य एक्स अधिक शून्य, आणि मग काय, ही पदं नाही घेतली तरी चालतील. इथं चार एक्स वर्ग हे एकच पद आहे, परंतु दिलेली बहुपदी ही वर्ग बहुपदी आहे. म्हणजे कधी कधी पुढची पदं या ठिकाणी अबसेंट सुद्धा असू शकतात, आणि म्हणून जरी अबसेंट पद असतील, एक दोन तीन पद आहेत, याला आपण त्रिपदी म्हणू. तर अशा रीतीनं एक पदी. हॅलो, आता येतोय का आवाज? हॅलो, चला पुढे जाऊया आपण. या ठिकाणी आता आपण जो भाग पाहिलेला होता, थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम आलेला होता, त्यामुळं तुम्हाला थोडीशी अडचण ती वाटत होती. आपण ते आता दुरुस्त होईल नक्कीच. तर बहुपदीचे प्रकार आपण या ठिकाणी पाहिले. दिलेली बहुपदी, त्या बहुपदीमधील असणाऱ्या घटका, बहुपदीच्या कोटीवरून बहुपदीचे प्रकार आणि बहुपदीमध्ये असणाऱ्या चलावरून बहुपदीचे प्रकार याविषयी आपण माहिती घेतली. आणि मग आता सराव संच तीन पॉईंट एक practice set three point one मधील आपल्याला काही उदाहरणं सोडवायचे आहेत. आता आवाज येत असेल मला वाटतं, त्याविषयी एकदा मला पटकन सांगा.
की खालील राशी बहुपदी आहेत का ते लिहा, स्पष्टीकरण द्या. इथं पहिली जी राशी आहे y plus one upon y ही राशी बहुपदी आहे की नाही असा प्रश्न विचारलाय. तर ही बहुपदी ही राशी बहुपदी येणार नाही, कारण या छेदस्थानी ज्या y आहे या y चा घातांक इथं ऋण एक असणार आहे आणि म्हणून दिलेली बहुपदी ही बहुपदी असणार नाही. दुसरी बहुपदी आहे पहा दोन वजा पाच वर्गमुळात एक्स, दोन वजा पाच वर्गमुळात एक्स, हा येतोय, ठीक आहे ठीक आहे. पहा दोन वजा पाच वर्गमुळात x, two minus five root x ही बहुपदी आहे का? तर ही बहुपदी असेल तर का आहे, नसेल तर का नाही असा प्रश्न आहे. तर मग पहा दोन वजा पाच वर्गमुळात एक्स, इथं वर्गमुळात एक्स याला आपण जर घातांकाच्या रूपामध्ये लिहिलं तर याला असं लिहावं लागतं की आपण आठवीच्या वर्गामध्ये पाहिलं की रूट फाईव्ह याला जर घातांकाच्या रूपामध्ये लिहिलं तर हिचं one upon two, index of five which is a one upon two, इथं घातांक एक छेद दोन आहे, परंतु दिलेली ही बहुपदी कधी असेल, बैजिक राशी बहुपदी कधी असेल की या बहुपदीतील चलाचा घातांक हा धन पूर्णांक असेल, मग इथं तो अपूर्णांक आहे म्हणजे ही बहुपदी येणार नाही, चलाचा घातांक पूर्णांक नाही. इथं ही राशी बहुपदी आहे, याच्यामध्ये काही अडचण येणार नाही. इथं दुसरी राशी इथं दोन m minus two m minus square, अच्छा येतोय आवाज, ठीक आहे. दोन यम चा वजा दुसरा घात, दोन यम चा वजा दुसरा घात, इथं घात ऋण आहे चौथ्या पदामध्ये किंवा चौथ्या उदाहरणामध्ये, म्हणून ही पण बैजिक राशी येणार नाही, कारण दिलेल्या बहुपदीतील चलाचा घातांक ऋण आहे म्हणून बहुपदी येणार नाही. इथं पाचवी दहा ही बहुपदी आहे आहे याच्यामध्ये काही अडचण नाही, कारण याला आपण कोणती बहुपदी म्हणतो तर कॉन्स्टंट पॉलिनॉमियल किंवा स्थिर बहुपदी असं म्हणतोय. दहा ही बहुपदी आहे, म्हणजे आपण चेक केलं कोणती कोणती बहुपदी आहे, तर यामधल्या बहुपदी आहे पहिली आहे का, पहिली नाही, कारण इथं घातांक ऋण आहे, इथं घातांक अपूर्णांक आहे, इथं काही अडचण नाही, ही बहुपदी आहे. नंतर ही बहुपदी आहे, इथं ही बहुपदी नाही कारण घातांक ऋण आहे आणि ही बहुपदी आहे. तर अशा रीतीनं या दिलेल्या राशी या बहुपदी आहेत की नाही ते आपण पाहिलं. आता खालील प्रत्येक बहुपदीतील यम घनचा सहगुणक लिहा. Write the coefficient of m cube.
Write the coefficient of m cube in each of the given polynomial. या दिलेल्या प्रत्येक बहुपदीतील एम क्यूब हे जे पद आहे याचा सहगुणक कोइफिशियंट काय आहे हे लिहायचं आहे. मग आता इथं पहा बरं काय येईल कोइफिशियंट, एम क्यूबचा कोइफिशियंट सहगुणक काय येईल, किती एम घन आहेत हे, हे एकच एम घन आहे, म्हणून coefficient of m cube is a one. इथं coefficient of m cube m घनचा सहगुणक इथं येईल वर्गमुळात तीन. पहा इथं coefficient of m cube minus two upon three हा सहगुणक लिहायचा एम क्यूबचा याचा, इथं रूट थ्री, इथं रू मायनस टू अपॉन थ्री आणि इथं तो वन आहे. वर्षा उपस्थित आहे, good. Write the polynomial in x using the given information. काय सांगितलं पुढं, write the polynomial in x using the given information. दिलेल्या माहितीवरून एक्स या चलातील बहुपदी लिहायची. माहिती काय दिली आहे, monomial with the degree seven. एक एक पदी लिहायची आहे की ज्याची डिग्री किती आहे, सेवन आहे, ज्याचा घातांक हा किंवा कोटी सात आहे, अशी एक बहुपदी लिहायची आहे. मग डिग्री सेवन असलेली मोनोमियल काय लिहायची आहे, तर पहा इथं घातांक किती पाहिजे त्या चलातील, एक्स हे चल वापरायचं आहे, म्हणून याचं येईल एक्स पाच एक्सचा सातवा घात, आठ एक्सचा सातवा घात. हा लिहिली monomial, monomial with degree seven. एक पदी लिहायची आहे की ज्याची कोटी किती आहे, सात आहे. इथं minus x raise to seven ही पण तीच बहुपदी आहे की घातांक किंवा कोटी सात असलेली. इथं binomial with degree thirty five. पहा बरं आता बायनॉमियल म्हणजे द्विपदी लिहायची आहे ज्यामध्ये दोन पद आहेत, तर अशी बहुपदी लिहायची आहे की त्यामध्ये दोन पद आहेत. चल कोणतं वापरायचं आहे, एक्स चल वापरायचं आहे आणि डिग्री किती पाहिजे, पस्तीस पाहिजे. मग पहा सहा एक्सचा पस्तीसावा घात अधिक चार x, degree binomial with degree thirty five म्हणजे कोटी पस्तीस असलेली द्विपदी. मग पस्तीस कोटी आणि ती द्विपदी काय असेल, मग कोणती लिहिता येईल आपल्याला, इथं लिहिता येईल seven x raise to thirty five minus forty x, Eight x raise to thirty five plus four, nine x raise to thirty five minus eleven x. महत्वाचं काय की कोटी दिलेल्या बहुपदीची किती पाहिजे लिहितो आपण ती, तर त्या बहुपदीची कोटी किती पाहिजे, पस्तीस पाहिजे. एवढी ती अट आपल्याला मांडलेली होती, त्यानुसार आपण ही डिग्री लिहिली, पॉलिनो बायनॉमियल लिहिली, द्विपदी लिहिली. Trinomial with the degree eight. पहा एक्स हे चल पाहिजे, व्हेरिएबल काय घ्यायचं दिलेल्या बहुपदीमधील एक्स घ्यायचा आहे आणि ट्रायनॉमियल लिहायची, तीन पद असणारी बहुपदी लिहायची आहे आणि त्यामध्ये डिग्री किती असावी, आठ असावी. म्हणजे कोटी आठ आणि ही बहुपदी लिहायची आहे की ज्यामध्ये तीन पद आहेत. मग लिहिता येईल आपल्याला, काय लिहिता येईल, सहा एक्सचा आठवा घात अधिक चार एक्स वजा पाच, ही नंबर एक, एक उत्तर लिहिलं आपण. नंतर नऊ एक्सचा आठवा घात अधिक plus seven x minus eleven, नंतर nine nineteen x raise to eight minus seven x raise to seven plus eleven x. कोणतीही तीन पद असणारी त्रिपदी लिहायची की फक्त अट काय आहे की त्या त्रिपदीमध्ये तीन पद असावेत आणि त्या त्रिपदीमधला चलाचा सर्वात मोठा घातांक किंवा त्या ट्रायनॉमियलची जी डिग्री आहे, कोटी आहे, ती किती असावी, तीन आठ असावी. एवढाच तो आपणासाठी नियम लावून दिलेला आहे. मग यानुसार आपणाला अशा प्रकारची एक त्रिपदी लिहिता येते. Write the degree of given polynomials. या दिलेल्या बहुपदींची काय लिहायची आपणाला, कोटी लिहायची. आपण वास्तव संख्या रिअल नंबर्स या प्रकरणात पण दिलेल्या करणीची कोटी लिहिलेली होती, तसं इथं पण कोटी तुम्हाला लिहायची आहे. तर कोटी लिहित असताना काय येईल बघा की दिलेल्या बहुपदीची कोटी सांगायची आहे. यामध्ये खालील प्रत्येक बहुपदीची कोटी लिहा. सांगा बरं मग याची कोटी काय येईल, पहिल्या बहुपदीची कोटी, याला आपण स्थिर बहुपदी म्हणू तर किंवा एक पदी म्हणू, तर या एक पदीची कोटी काय येईल, वर्गमुळात पाच. याची कोटी आपण आठवीच्या वर्गात मगाशी सांगितलं मी तुम्हाला की वर्गमुळात पाच हे जर घातांकाच्या रूपात लिहिले तर हे असं लिहिता येतात. याला काय वाचतो आपण, रूट फाईव्ह, वर्गमुळात पाच, आणि वर्गमुळात पाच म्हणजेच इथं पाचचे दुसरे मूळ, पाचचे वर्गमूळ म्हणजेच या पाचचा इथं घातांक एक छेद दोन आहे, म्हणून याची कोटी काय येईल, अर्थातच वन अपॉन टू येईल. इथं कोटी एक्स ची कोटी झिरो, कोटी टू, डिग्री टू. इथं आता या प्रश्नातली कोटी तुम्ही सांगायची. नंबर फोर कोण सांगतंय बघू आपण. चौथा जो प्रश्न आहे root two m raise to ten minus seven या बहुपदीची कोटी सांगा बरं. अंगा वैशालीने यापूर्वी झिरो सांगितली होती, गुड. आता या.